तर आज आपण करणार आहोत tandulja chi bhaji. अतिशय पौष्टिक अशी भाजी आहे आणि तांदूळता पाहू शकता इथे दोन जुडे आपण इथे घेतलेले आहेत आणि अशी लांबट आकाराची पानं असतात आणि देठं जी आहेत ते लालसर रंगाचे असतात अशी. आणि ही भाजी शक्यतो आता ह्या दिवसामध्ये पाहून घ्यायची, कारण का मावा वगैरे देखील असतो पानांच्या पाठीमागे. तर दोन जुडे आपण इथे घेतलेले आहेत. आता ही भाजी आता आपण निवडून घेऊया आणि निवडताना याची देठं देखील घ्यायची आहेत. नुसती पानं पानं अजिबात घ्यायची नाहीत, कारण का पानामध्ये भरपूर प्रमाणामध्ये जीवनसत्व असतात. आणि ह्या भाजीचे फायदे म्हणजे या ही भाजी आपली पौष्टिक भाजी आहे आणि आरोग्यदायी भाजी अशी आहे. पचनक्रिया देखील सुधारते आणि वजन कमी करणारी भाजी आहे. आणि ही भाजी खाल्ल्यानंतर आपलं रक्त शुद्ध करत असते. अशी ही रोगप्रतिकारशक्ती वाढवणारी भाजी सहज आपल्याला पचली जाते, त्याच्यामुळे सगळ्यांसाठी उत्तम अशी आहारामध्ये आहे. तर ही भाजी आता आपण निवडून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि नुसती पानं न घेता आपण इथे देठं देखील घेतलेली आहेत. आता ही देठं आपण बाजूला काढलेली आहेत. ही जर देठं मातीमध्ये रुजवली तर चांगला पाला असा वरती येतो, म्हणजे भाजी छान फुटली जाते. त्याच्यामुळे ही भाजी आपण साईडला काढलेली आहे. तर ही भाजी आता आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आणि ही भाजी आता आपण चुलीवरती छानपैकी अशी करणार आहोत, मस्तपैकी अशा बाजरीच्या भाकरीबरोबर खूप छान लागते tandulja chi bhaji. तर पाहू शकता इथे दोन तीन मध्यम आकाराचे आपण कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून आणि लसूण घेतलेला आहे. लसूण ठेचून घ्यायचा, म्हणजे भाजीमध्ये त्याचा स्वाद खूप छान लागतो. तर कढईमध्ये आपण तेल टाकलं आहे आणि जिरं टाकलं आहे. आता जिरं छानपैकी फुललं आहे. आता यामध्ये आपण लसूण टाकलेला आहे. लसूण लालसर रंगावरती आपण तळून घ्यायचा आणि यानंतर आता आपण कांदा कट केलेला आहे तो टाकूया. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर कांदा चांगला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेऊया. आणि चुलीवरती खूप छान लागते ही भाजी, खमंगपणा चुलीवरचा येत असतो आणि पटकन होते बरं का ही भाजी, अगदी कमी साहित्यामध्ये. तर कांदा चांगला आपला गुलाबी रंग येईपर्यंत आपण परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण थोडीशी हळद टाकूया आणि ही भाजी आपल्याला हिरव्या मिरचीमध्ये देखील करता येते. तर इथे लाल तिखट घेतलेलं आहे आणि लाल तिखटच करायचं, कोणताही ग-, काळा मसाला वगैरे या भाजीमध्ये टाकायचा नाही आहे. तर चवीनुसार आपण यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. तर परतून घेऊया थोडंसं. आता भाजी आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे, निथळून घ्यायची भाजी. आता थोडी थोडी करून ही भाजी आपण यामध्ये टाकून घेऊया. एकदम पण भाजी टाकायची नाही आहे, कारण काय मग भाजी व्यवस्थित परतता येत नाही, त्याच्यामुळे थोडी थोडी टाकून आपण परतून घेऊया. दोन टप्प्यांमध्ये ही भाजी व्यवस्थित परतता येते आणि बाजरीच्या भाकरीबरोबर ही भाजी खूप छान लागते. आणि अगदी पारंपरिक पद्धतीमध्ये यामध्ये तुम्ही मुगाची डाळ देखील टाकू शकता, कारण का ही भाजी पचायला देखील हलकी असते.
तर भाजी आता आपण परतून घेऊया आणि ही भाजी परतते वेळेस आपल्याला झाकण ठेवायचं नाही, कारण का ही भाजी पटकन शिजली जाते आणि झाकण ठेवलं की मग झाकण ठेवलं की मग पाणी जास्त सुटलं जातं आणि मग भाजी ही पटकन शिजली जाते आणि पाणी आटायला वेळ लागतो. तर पाहू शकता इथे पटकन ही भाजी वाफवली जाते आणि भाजीमध्ये मीठ हे शेवटी टाकायचं आहे. पहिली भाजी चांगली परतून घ्यायची, कारण का दिसायला जरी भाजी जास्त दिसत असली तरी नंतर ही वाफवल्यानंतर भाजी ही खूप कमी होते आणि मग मिठाचा अंदाज देखील अजिबात चुकत नाही. तर आता यामध्ये आपण मीठ टाकून घेऊया. आणि मीठ टाकल्याच्या नंतर ही भाजी सतत परतवत राहायची आहे, कारण मिठामुळे या भाजीला पाणी सुटलं जातं आणि या पाण्यामध्येच ही भाजी छान शिजली जाते. तर अगदी कमी वेळामध्ये आणि अगदी साध्या पद्धतीमध्ये ही पारंपरिक पद्धतीमध्ये आपण भाजी केलेली आहे. तर यामध्ये तुम्ही शेंगदाण्याचा कूट टाकू शकता किंवा मुगाची डाळ टाकली तरी चालू शकते. मुगाची डाळ पहिली थोडीशी भिजत घालायची आणि मग पटकन भाजीमध्ये वाफवली जाते. तर पाहू शकता इथे भाजीला असं पाणी सुटलं जातं आणि या पाण्यामध्येच भाजी ही शिजली जाते. तर तुम्ही नक्कीच अशी tanduljachi bhaji नक्कीच करून पहा. आणि आज केलेली ही tanduljachi bhaji जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता इथे आपली tanduljachi bhaji चांगली वाफवली आहे आणि मऊसूद होते बरं का पटकन, कारण की देठं जरी निबार दिसत असली ना अशी जाडसर तरी ही कवळीच असतात, त्याच्यामुळे पटकन ही भाजी शिजली जाते. तर पाहू शकता इथे भाजी आपली तयार झालेली आहे. तर ही भाजी आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. तर चला भेटूया अशाच नवीन एक रेसिपीसोबत. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.